Tune Pocket dot com.
नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहतो आहोत. बातमी आहे अपघातासंदर्भातली. नगर मनमाड महामार्गावर येवला तालुक्यातील विसापूर फाटा या शिवारात धुळ्याकडे जात असलेल्या लक्झरी बसला ट्रकने पाठीमागून धडक दिली. या विचित्र अपघातात सुमारे आठ ते दहा प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या विचित्र अपघाताच्या दरम्यान विसापूर फाटा या ठिकाणी पेट्रोलिंग करत असलेल्या पोलिसांसोबत असलेल्या होमगार्ड जवानाला लक्झरी बसची धडक बसली. एक जवान जागीच ठार झाला असून एक होमगार्ड जवान गंभीर जखमी झाला आहे. त्याला पुढील उपचारासाठी नाशिक येथील हलवण्यात आले आहे. किरकोळ जखमींना उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचार सुरू आहेत. अपघात झाल्यानंतर दोन्ही वाहने रस्त्याच्या कडेला पलटी झाल्याने वाहतूक काळ विस्कळीत झाली होती. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच येवला पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक स्वतः घटनास्थळी दाखल झाले व वाहतूक सुरळीत केली. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.